महामार्गावर थांबलेल्या ट्रकमधून डिझेल चोरी करणाऱ्या टोळीला नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने ताब्यात घेत पाच जणांवर गुन्हा दाखल केलाय. सतरा सप्टेंबर रोजी मध्यरात्रीच्या सुमारास आरोपींनी सिन्नर शिर्डी महामार्गावर शंकरनगर परिसरातील एच पी पेट्रोल पंपावर उभ्या असलेल्या बारा टायर ट्रकच्या डिझेल टँकमधून दोनशे लिटर डिझेल तसेच कॅबिनमध्ये ठेवलेली पस्तीस हजार रुपयांची रोख रक्कम असा एकोणपन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल चोरी करून पोबारा केला होता. याबाबत सिन्नर पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे पंच्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे तीन एक प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांनी महामार्गावरील उघड न झालेल्या चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला सूचना केल्या. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांनी वरील गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेण्यासाठी अभिलेखावरील आरोपितांची माहिती घेऊन पथकाला तपास करण्याबाबत मार्गदर्शन केलं. या तपासात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार विनोद टिळे यांना मिळालेल्या माहितीनुसार अहमदनगर जिल्ह्यातील डिझेल चोरी करणारे गुन्हेगार हे शिर्डी सिन्नर रोडवर एका कारमध्ये येणार असल्याची माहिती मिळाली. या माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पाथरे फाटा परिसरात सापळा रचून सिन्नर बाजूकडे येणारी लाल रंगाची Mahindra K U V hundred car ताब्यात घेऊन कारसोबत असलेल्या आणखी एक सफेद रंगाची मारुती इंडिका कार ही देखील ताब्यात घेतली. यामधील संशयित रोहन अनिल अभंग, वैभव बाबासाहेब सुरवडे, दादासाहेब दिलीप बाचवे, समाधान देविदास राठोड, सचिन देविदास डाणे या पाचही जणांना ताब्यात घेतलं. डुबेरे नाका व मुसळगाव एमआयडीसी परिसरात रात्रीच्या सुमारास रोडच्या कडेला उभे असलेल्या ट्रकचे डिझेल टँकमधून डिझेल व रोख रक्कम चोरी केल्याची या संशयितांनी कबुली दिली. ताब्यात घेतलेले वरील आरोपी एक ते तीन यांच्या कब्जातून Mahindra K U V hundred M H शून्य चार जी एन सत्तावन्न सत्याहत्तर व Maruti Ertiga car M H शून्य एक सी एच चौतीस शहाऐंशी तसेच दहा हजार पाचशे रुपये रोख रक्कम, मोबाईल फोन, बनावट नंबर प्लेट असा एकूण बारा लाख अठ्ठावन्न हजार पाचशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर आरोपींना गुन्ह्याच्या पुढील तपासाकामी सिन्नर पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आला, तर इतर साथीदारांचा पोलीस पथकाकडून शोध सुरू करण्यात आलाय. या आरोपींकडून आणखीही डिझेल चोरीचे गुन्हे उघड होण्याची शक्यता पोलिसांकडून वर्तवली जाते. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, विनोद टिळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम यांच्या पथकाने सदरची कामगिरी केली.
Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया सह पंकज बच्छाव, नाशिक ग्रामीण.